त्यांच्या अंगावर वीज पडली, वीज पडली आणि त्यांच्या अंगातले सर्व कपडे जळले. त्यांच्या गळ्यात गोप होता, तो गोपाचे सुद्धा तुकडे तुकडे झाले, लाल पूर्ण भभक झाला. हातात बैल होता, बैल जागीच ठार झाला आणि त्यांना काय कसा म्हणून होश नव्हता. त्या बंडीत टाकलं, दवाखान्यात नेलं, दवाखान्यात घेतलं नाही, दुसऱ्या प्रायव्हेट दवाखान्यात नेलं. पहा, त्या डॉक्टरांनी सांगितलं हा मुलगा वाचू शकत नाही, पण मी प्रयत्न करून पाहतो, नाहीतरी गेला आहे, नाहीतरी गेला आहे. लोक माझ्या घरी से दोनशे लोक आले, सर्व पाहू लागले. त्या
manavdharm की जय। मैं आशा करता हूं कि आप सभी लोग स्वस्थ होंगे, मस्त होंगे और अच्छे होंगे। आज हम इस
भगवान babahanumanji को प्रणाम, महान त्यागी babajumdevji को प्रणाम. परमात्मा एक परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकी वर्धमान नगर नागपूर बाबांच्या आदेशाप्रमाणे आज श्यामजी गयगये यांच्या येथे महिनेवारी नववे हवन कार्य नुकतेच पार पडले आणि त्या निमित्ताने या ठिकाणी चर्चा बैठकीला सुरुवात झालेली आहे. या भगवत कार्यात स्वयं भगवान babahanumanji उपस्थित आहेत. भगवंताला माझा प्रणाम. तुम्हा आम्हा सर्वांचे सद्गुरू या मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी babajumdevji उपस्थित आहेत. बाबांना सुद्धा माझा प्रणाम. आपल्या सर्वांच्या मातोश्री वाराणसी आई babajumdevji ठुबरीकर या ठिकाणी उपस्थित आहेत. आईंना सुद्धा माझा प्रणाम. तसेच आजच्या चर्चा बैठकीला लाभलेले अध्यक्ष व आमच्या मंडळाचे मार्गदर्शक जांभूळकर साहेब उपस्थित आहेत, यांना सुद्धा माझा प्रणाम. तसेच या परिसरातील सेवक, श्रेष्ठ सेवक, नगरातून आलेले सेवक, या गावातील सर्व सेवक उपस्थित आहेत, या सर्वांना माझा नमस्कार. आतापर्यंत या ठिकाणी आपापले अनुभव, तत्व, शब्द, नियम यावर प्रत्येक सेवकांनी आपापले अनुभव या ठिकाणी मांडलेले आहेत. या मार्गामध्ये प्रत्येक सेवक हा दुखी आलेला आहे, कुणी सुखी आलेला नाही. आणि सुखी या मार्गात आलाही असेल तर एखादाच असेल, पण सर्वात जास्त दुखी आलेले आहे. आणि प्रत्येकाला दुःख वेगवेगळे होते. मोठे मोठे दुःख घेऊन या मार्गात आले, कोणी व्यसनाने होते, कोणी तांत्रिक मांत्रिकाचे आणि त्रस्त होऊन आले, तर कोणी शारीरिक रोगाने आले.
तर आपण अनेकात असताना खूप पैसा खर्च केला, डॉक्टरी उपचार केला, पण आपल्यावर असलेले दुःख हे कोणी दूर करू शकला नाही. डॉक्टर आपले दुःख दूर करू शकला नाही, तांत्रिक मांत्रिक आपले दुःख दूर करू शकला नाही आणि कोणत्याही देवाला नवस केलं तरी कोणीही आपल्याला साथ दिली नाही. अशा वेळेस आपण सर्व करून थकलो, पैशाने बर्बाद झालो आणि अशा वेळेस या मार्गाची आपल्याला जाणीव झाली. या मार्गामध्ये जेव्हा आपण गेलो, जेव्हा प्रवेश केला, त्यावेळेस आपण सर्वप्रथम आपल्या एखाद्या सेवकाला घेऊन त्या मार्गदर्शकाकडे जातो. तेव्हा मार्गदर्शक सांगतात की या मार्गात सर्व व्यसन बंद करावे लागतात, अनेक देवाची पूजा बंद करावी लागते आणि बाबाने दिलेली शिकवण चार तत्व, तीन शब्द, पाच नियम याचे पालन करावे लागते. जर तुमच्या तुम्हाला हे जर नियम मान्य असेल तर तुम्ही या मार्गात स्वीकार करू शकता, अन्यथा हा मार्ग स्वीकारूनही तुम्हाला समाधान मिळणार नाही. पण आपल्यावर जेव्हा दुःख असतो तेव्हा आपण वचन देतो. पण आपल्याला वाटत होतं अगोदर की या मार्गात दुःख दूर होतील का, आपला विश्वास बसत नव्हता. कारण आपण छत्तीस कोटी पूजना पूजा अर्चना करत होते, छत्तीस कोटी देवांगणाला मानत होते आणि त्यामधलाच आपला या मार्गाचे भगवंत आपल्याला दाखवलेला आहे. ते हनुमानजी की आपल्याला प्रतिमा दिसत होती. आपल्याला वाटत होतं की मी हनुमानजीची तर सेवा केली, मी तर मंदिरात जात होतो, तरी त्यांनी सुद्धा मला समाधान दिलं नाही आणि या मार्गात आल्यानंतर मला समाधान मिळेल का, असं अनेक असताना आपल्याला वाटत होतं. पण पाण्यातला मासा झोपो घेतो कसा, जावे त्याच्या वंसा तेव्हा कळे. जोपर्यंत आपण या मार्गात वचन दिलं नाही तोपर्यंत आपल्याला या मार्ग काय याची ओळख मिळाली नाही. आणि ज्यावेळेस आपण वचन दिलं की परमेश्वरा मी मरीन किंवा जगीन, जीवनात एकच भगवान बाबा हनुमानजीलाच मानीन, मी माझ्या कर्माने चुकलो याची मला क्षमा द्या, बाबांच्या आदेश सत्य मर्यादा प्रेम, चार तत्व तीन शब्द पाच नियम मी जीवनात पाळीन असे मी सत्य वचन देतो. या वचनाला मी जीवनात कधी विसरणार नाही. या शब्दावर भगवंत खुश झाले. आपण वचन दिलं मर्या जिये भगवत नाम पर. जोपर्यंत आपण मरत नाही तोपर्यंत आपण भगवंतात विलीन होत नाही. बाबांनी ज्यावेळेस प्राप्ती केली तेव्हा बाबा भगवंतात विलीन झालेले होते. या ठिकाणी मार्गदर्शन झालं की बाबा विलीन झाले तेव्हा बाबाला भगवंत दिसले, भगवंत काय आहे. म्हणून आपण ज्या दिवशी मार्गात येतो त्या दिवशी आपल्याला वचनबद्ध केला जातो. आपण वचन देतो मर्या जिये भगवत नाम पर. जोपर्यंत आपण मरत नाही, आपण पाहिलेलं आहे जो व्यक्ती मरतो त्याच्यात जी आत्मा असते ती आत्मा भगवंतात जातो. आपल्याला माहित आहे, आपण म्हणतो मेल्यानंतर तो कुठं गेला, तर तो देवा घरी गेला. पण जेव्हा आपण मार्गात आलो त्या दिवशी मेलो तर आपण कुठं गेलो, भगवंतात विलीन झालो. आणि भगवंतात विलीन झालो तेव्हाच भगवन भगवंतांनी आपली हाक ऐकली, आपली जे इच्छा आपण भगवंतापुढे ठेवली होती ते इच्छा पूर्ण केली आणि क्षणात आपल्याला दुःख दूर झाले. हा प्रॅक्टिकल अनुभव आपण ज्या दिवशी मार्गात आलो त्या दिवशी आपल्याला मिळालेला आहे. माझ्या घरचा अनुभव आहे की माझे वडील एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये या मार्गाशी जुडले. या मार्गात म्हणजे शब्द घेतलेला नाही, पण भजन मंडळात माझे वडील अगोदरपासून भजन पूजन करत होते आणि त्यांना भजनाचा खूप छंद होता आणि भजनाचा छंद असल्यामुळे ते या parmatma ek bhajan मंडळात ते आपले ढोलक वाजवायला जायचे. आणि त्यांची एक अनुभव आहे की आमची मोठ्या वडिलाची मुलगी आहे, तिला खूप अंगात यायच्या. तिच्या लग्न झालं तेव्हापासून जवळजवळ तीन ते चार वर्ष त्या भूताटकीमुळे ती घुमायची. खूप त्यावेळेस पैसा खर्च केला, तांत्रिक मांत्रिक आणले, औषधी उपचार केला, डॉक्टर उपचार केला, कुठेही समाधान मिळालं नाही. अशा वेळेस त्या मुलीला सर्वांनी सांगितलं का ही मुलगी आता वाचू शकत नाही. पण माझ्या वडील सुद्धा ते वैद्य वगैरे नेत होते, पण तिला समाधान कुठेच मिळालं नाही. तेव्हा एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये त्या बाईच्या अंगात भूत येत होता आणि त्या बाईला घेऊन नेरला या गावी त्यांना कळलं की या ठिकाणी अगरबत्तीचा मार्ग आहे आणि त्या मार्गामध्ये भूतबाधा कायमची नष्ट होते, पण त्या ठिकाणी सर्व देवाची पूजा अर्चना बंद करावी लागते, एकाच भगवंताला मानावे लागते, हे त्यांना माहीत झालं. पण त्यावेळेस वाटत होतं का आपले घरचे देव विसर्जन करणं आणि त्या एकाच भगवंताला मानणं हे प्रत्येकाला पटत नव्हतं. पण परिस्थिती होती, जीव जाणार होता, आपण जीवाला पाहू की देवाला पाहू. त्यावेळेस जीवाला पाहण्यात आलं आणि त्या मुलीकरता त्या नेरलेल्या गेल्यानंतर तिला खाचऱ्यामध्ये त्यावेळेस गाडी घोड्या बहुत कमी होत्या आणि त्याला खाचऱ्याला खाचऱ्यामध्ये हातपाय बांधून नेलं आणि मार्गदर्शकाच्या घरी गेली. घरी जाता क्षणी तिच्या अंगात येणं बंद झालं आणि मार्गदर्शकांनी त्यांना विचारलं, त्यांनी सर्व आपली हकीकत सांगितली आणि कार्यकर्त्यांनी त्यांना शब्द दिलं आणि तीर्थ दिलं. त्या सर्व भूतबाधा नष्ट झाली. त्या दिवसापासून त्या माझ्या बहिणीला आजपर्यंत आजही ती मार्गात आहे, तिला कोणत्याही प्रकारचे दुःख आले नाही. आणि त्या वेळेसच माझ्या वडिलाचा एक आत्मविश्वास वाढला की हा मार्ग खरोखरच हा मार्ग जागृत आहे, ही शक्ती जागृत आहे. हा मनात भाव ठेवून माझ्या वडिलांनी या मार्गाकडे खूप प्रयत्न केला. जे काही दुःखी कष्टी लोक येत होते, माझ्या मालप भाऊ आहे ते सुद्धा दुःखी होते, त्यांना सुद्धा या मार्गामध्ये त्यांना मार्ग घ्यायला लावलं, ते सुद्धा एका क्षणामध्ये त्यांचे सुद्धा दुःख दूर झाले आणि त्यांचा एक खूप विश्वास या मार्गावर बसला आणि त्यांनी सांगितलं की आपण सुद्धा या मार्गात जाऊ. त्यावेळेस माझ्या वडिलांनी
हात नको पकडू त्याला, हात नको पकडू.
विचार केला की आपण सुद्धा, आमच्याकडे त्यावेळेस म्हशी दुधाचा धंदा होता, म्हशी वगैरे नवीन नवीन घेतलेल्या होत्या, तर म्हशी अशा बिमार प पडायच्या. त्यावेळेस माझे वडील जरी भजन मंडळात जात होते परमात्माच्या, पण त्यांना शब्द काही होता नाही, पण त्यांना या विनंती प्रार्थनेतला काही महत्त्व त्यांना कळत होता. त्यांनी ज्या म्हशी बिमार पडायच्या त्यांना तीर्थ बनवून घरी तीर्थ बनवायचे, babahanumanji म्हणून फुका मारत होते, त्यांना जेवढं कळत होतं ते तेवढे करत होते आणि त्या म्हशीला पाजत होते, तिच्या अंगावर शिंपत होते, तर त्या म्हशींना सुद्धा समाधान मिळत होता. पण असं करता करता माझ्या वडिलांनी विचार केला की आपण सुद्धा या मार्गात जावं. आम्ही तिघे भाऊ आहो, आम्ही दोघे लहान आहो आणि माझ्यापेक्षा म्हणजे पहिला नंबरच्या माझ्या भाऊ तो थोडासा मोठा होता आणि जेमतेम कमीत कमी वीस बावीस वर्षाचा असेल. आम्ही पंधरा सोळा वर्षाचे मी होतो, माझ्याहून एक मोठा भाऊ आहे तो सतरा अठरा वर्षाचा होता. तर तो म्हणायचा की या मार्गामध्ये आपण जायचे नाही. सर्वांनी माझ्या वडिलांना सर्वांना विचारलं, आम्ही सर्व दोघा भावांनी होकार दिला. माझी आईचा सुद्धा होकारच होता, पण माझा भाऊ मोठा भाऊ म्हणायचा की नाही, मी मार्गात येत नाही. तेव्हा माझ्या वडिलाला वाईट वाटलं, कारण त्याला हा मार्ग पटत नव्हता आणि त्याला काहीतरी संगत व्यसनी लोकांची लागलेली होती, तर तो नकार द्यायचा आणि त्यांना वाटत होतं की आपल्यावर दुःख नाही आणि आपण कशाला जायचं. पण जे दुःख येत होते ते माझे वडील तीर्थ पाण्याने त्या म्हशीला समाधान मिळत होता, याला त्याच्यातलं काही कळलं नाही आणि तो नकारच द्यायचा. जेव्हा माझ्यावर दुःख येईल, जेव्हा आपल्यावर दुःख येतील तेव्हा आपण मार्गात जाऊ, कारण या मार्गामध्ये जो बी सेवक दुःखी आलेला आहे असं त्याला वाटते. आणि जेव्हा त्याग घडतो तेव्हा आपले दुःख सांगतो, तर आपण म्हणे दुःखच नसताना जर आपण तिथं गेलो, आपल्याला विचारलं कशाकरता मार्गात आले, तर प्रत्येकजण आपले दुःख सांगतात, आपल्यावर दुःखच नाही तर आपण सांगून काय, हा त्याच्या मनात आलं आणि त्यांनी नकार दिलं. पण भगवंताची लीला न्यारी आहे, शब्दरूपी भगवान आहे. त्यांनी त्यांच्या मुखातून शब्द निघाला की जेव्हा आमच्यावर दुःख येईल तेव्हा आम्ही मार्ग घेऊ. जरी आम्ही मार्गात नव्हतो पण भगवंत जागृत आहे, ते शब्द भगवंतांनी पकडले आणि बारा महिन्यामध्येच त्यांच्या अंगावर वीज पडली. वीज पडली आणि त्यांच्या अंगातले सर्व कपडे जळले. त्यांच्या गळ्यात गोप होता, तो गोपाचे सुद्धा तुकडे तुकडे झाले, लाल पूर्ण भभक झाला. हातात बैल होता, बैल जागीच ठार झाला आणि त्यांना काय कसा म्हणून होश नव्हता. त्या ठिकाणी सेवकाच्याच घरी धार्मिक काकाजी आहेत, त्यांच्याच घरी शेतावर ते काम करायला गेलेले होते, त्यांच्याकडे मजूर चालू होते आणि त्या ठिकाणी तो सुद्धा होता. तर त्या ठिकाणी सर्व सेवकांनी त्याला गोळ जमा केलं, कारण की सेवकाच्याच घरी दोन तीन सेवक होते त्या ठिकाणी, आणि त्याला बंडीत टाकलं, दवाखान्यात नेलं, दवाखान्यात घेतलं नाही, दुसऱ्या प्रायव्हेट दवाखान्यात नेलं, त्या ठिकाणी घेतलं. त्यांनी सांगितलं की हा पेशंट ठेवण्यालायक नाही, याला लवकर नागपूरला हलवा. पण घरचे लोक कोणीच नसल्यामुळे त्यांनी गावातच सलाईन लावलं आणि डॉक्टरांनी सांगितलं तुम्ही आता तात्पुरतं येथं ठेवा, म्हणून त्या साऱ्या डॉक्टरांनी त्याला भरती ठेवलं.
सलाईन लावल्या. माझे वडील शेतात गेलेले होते, त्यांना बोलवून आणलं आणि सर्व सेवक त्या ठिकाणी होते. पहा, त्या डॉक्टरांनी सांगितलं हा मुलगा वाचू शकत नाही, पण मी प्रयत्न करून पाहतो, नाहीतरी गेला आहे, नाहीतरी गेला आहे. पण जेव्हा सर्व सेवक त्या ठिकाणी होते, माझ्या वडिलाला शेतातून बोलवून आणलं आणि त्या दवाखान्यात सर्वांनी पाहिलं, तेव्हा माझ्या वडिलांनी त्या ठिकाणी मार्गदर्शक होते, त्या मार्गदर्शकाला सांगितलं की म्हणे देवरावजी तुम्ही तीर्थ बनवा. आणि त्यांनी शब्द दिला, माझ्या वडिलांनी तीर्थ बनवलं आणि त्याला दिलं. जेव्हा तीर्थ दिलं त्याला होश नव्हता. डॉक्टर सांगत होता की हा मुलगा वाचू शकत नाही, पण जसं त्याला तीर्थ दिला, तीर्थ पेत नव्हता, त्याला चमच्याने त्याच्या तोंडात टाकलं आणि तोंडात टाकता बरोबर त्याला होश आला आणि तो रडायला लागला. तेव्हा डॉक्टरांना हिंमत आली की आता काहीच होत नाही आणि त्यांनी सांगितलं सलाईन चालू द्या, तुमच्या मुलाला काहीच होणार नाही. आणि सलाईन चालू असताना सलाईन पूर्ण खतम झाल्या, त्याला घरी सुट्टी झाली. घरी आणला, तो त्यावेळेस चालत नव्हता, बोलतही नव्हता बरोबर. घरी आणला, सायंकाळ झाली, सर्व लोक कामाहून धंद्याहून आलेले, सर्वांना माहीत झालं, सर्व लोक माझ्या घरी से दोनशे लोक आले, सर्व पाहू लागले. त्यावेळेस ते सांगत होते की हा सहा महिने बाजून उठणार नाही. पण मार्गदर्शक आमच्या घरी आले. कधीच मार्गदर्शन कोणाच्या घरी जाऊन शब्द देत नाही, पण माझ्या घरी मार्गदर्शक स्वतः म्हणजे पाहण्याकरिता आलेलेच होते. ते आले आणि माझ्या वडिलाला विचारलं कसं काय देवरावजी काय करायचं. त्यावेळेस आम्हाला सर्वांना विचारलं की कसं मार्ग घ्यायचा का नाही. त्यावेळेस आम्ही ना सर्वांनी होकार दिला. म्हणलं आमच्या पहिल्यापासून होकार आहे, फक्त ज्यांच्यावर दुःख आहे त्याला तुम्ही विचारा. तेव्हा त्यांना विचारलं, तेव्हा त्यांनी सांगितलं की मी त्या भगवंतांनीच मला वाचवलेलं आहे आणि त्याच्यामुळेच मी आज जिवंत आहे आणि भगवंतानीच मला वापस पाठवलेला आहे. हा त्याच्या मुखातून शब्द निघाला आणि आम्ही ना ज्योत लावली, आम्हाला शब्द दिले. एका तासामध्ये तीन वेळा अगरबत्तीत कार्य केले, एका अगरबत्तीत तीन वेळा. तर तो बाजेवर बसलेला होता, त्याला दोन दोन मिनिटांनी बाथरूमला पकडून नेत होते. तर त्यावेळेस आमची पहिली ज्योत लागली, आम्ही विनंती केली, भगवंताला वचन दिलं, तो बाथरूमला गेला. दुसरी ज्योत लागली, दुसऱ्या ज्योतामध्ये ज्योत आम्ही विनंती करत आहे आणि त्याला बाथरूमला नेण्याकरिता त्याला तो उठून वा होण्याकरता पाहत होता. तर सेवक त्यांना पकडून बाथरूमला नेत होते, पण त्यांनी सांगितलं की माझ्या हात सोडा, मी स्वतः जाते. तिकडे आम्ही विनंती करत आहे, त्यांनी स्वतः उभा झाला आणि मी जातो म्हणून सांगितलं आणि स्वतः गेला.
कुणीही सेवक त्याच्या फक्त मागे गेले की हा पळंद नाही, पण तो स्वतःहून उठून उभा होऊन बाथरूमला गेला आणि चांगला बोलायला लागला, चालायला लागला, सर्व झालं. म्हणजे भगवंत किती जागृत आहे की क्षणामध्ये, एका क्षणामध्ये दुःख दूर करतो. हा अनुभव आम्हाला त्याच दिवशी आला आणि तेव्हापासून आम्ही या मार्गात सुखी समाधानाने जीवन जगत आहोत. पण हा मार्ग खूप शब्दावर आणि कर्माला खूप महत्त्व आहे. शब्द हा भगवान आहे आणि शब्द हा सैतान आहे. एक तुम्हाला अनुभव सांगतो.